नमस्कार, शासन जाहीर यूट्यूब चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे थकीत वेतन आणि इतर देयके अदा करण्याबाबत अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे वेतन आणि थकीत व इतर देयके अदा करण्याकामी अनुदान वितरित करण्यात आले आहे. याबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत दिनांक 9 एप्रिल 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की सन 2025-26 या आर्थिक वर्षातील शालेय व शिक्षण क्रीडा विभागाकरिता अर्थसंकल्पित झालेला व वित्त विभागामार्फत बीम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. यामध्ये राज्यातील प्राथमिक शाळा, नगरपालिका शाळा, जिल्हा परिषदांचे प्रशासकीय अधिकारी, शिक्षकांचे प्रशिक्षण, सर्वसाधारण शिक्षण, अशासकीय शिक्षणशास्त्र कनिष्ठ महाविद्यालयांना सहाय्यक अशासकीय शिक्षणशास्त्र कनिष्ठ महाविद्यालयांना परीक्षण अनुदाने, जिल्हा परिषदांना आस्थापने अनुदाने, स्थानिक संस्थांना अर्थसहाय्य, मुंबई पालिका अनुदान, माध्यमिक शाळेची तपासणी, माध्यमिक शाळेची तपासणी अनुदाने, सैनिकी शाळांना सहाय्यक अनुदान, अशासकीय कनिष्ठ महाविद्यालयांना सहाय्यक अनुदान अशा विविध लेखा शीर्षकांनिहाय निधीचे वितरण करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. सदर निधीचे वितरण करत असताना दिनांक 1 मे 2001 रोजी अथवा त्यानंतर दोनपेक्षा अधिक अपत्य असणाऱ्या अर्जदारास सदर अग्रिमाचा लाभ घेता येणार नसल्याचे नमूद करण्यात आले आहे. तसेच सदर निधी ज्या उद्देशाकरिता वितरित करण्यात आलेली आहे त्या उद्देशाकरिता खर्ची करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन अपडेटसाठी शासनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.